Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनतेच्या हक्काचे व्यासपीठ. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. न्याय निवाडा लोकनेता फौंडेशन रजिस्टर दिल्लीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची निवड.
चंदूर येथे मान्य श्री दत्ता मांजरे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रकाश गुरव हातकणंगले तालुका अध्यक्ष यांनी श्री रुद्राप्पा करडे यांची हातकणंगले उपाध्यक्षपदी निवड केली. याचबरोबर श्री दत्तात्रय गोडबोले यांची करवीर तालुका अध्यक्ष पदी निवड केली. यावेळी मान्य श्री प्रकाश गुरव यांनी आम्हा श्री दत्तात्रय मांजरे साहेब यांनी जी जबाबदारी दिली आहे ती योग्य पद्धतीने व प्रामाणिकपणे पार पाडीन असे आश्वासन दिले. या कार्यक्रमावेळी दत्तात्रय गोडबोले यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांना भगवद्गीता भेट स्वरूपात दिली व आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी बाबासाहेब मंकाळे, सुरेश पुणेकर, स्वाती पोवार, दिलीप पोवार, सुनील मुदगल, प्रमोद माने, राजू उपाध्ये, बाबासाहेब पाटील, बापूसाहेब पाटील, बंटू पाटील, सुरेश खटावकर, जयपाल ऐनापुरे, बापू झेले, राजू फुकटे आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्त न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री प्रकाश कांबळेसह.
न्याय निवाडा लोकनेता फौंडेशन श्री दत्तात्रय मारुती मांजरेकर तारदाळकर राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांनी माझे हातकणंगले तालुका अध्यक्षपदी निवड करून मला सहकार्य केलेले आहे. तरी मी चंदूरगावचे ज्ञानू करडे पाटील यांना हातकणंगले तालुका उपाध्यक्षाचे पद दिलेले आहे. त्यांनी ते कार्य पुढील सांभाळून सहकार्य करावे ही त्यांना मी विनंती करत आहे. तसेच श्री करवीर तालुका अध्यक्षपदी श्री दत्तात्रय कृष्णाजी गोडबोले यांची निवड केलेली आहे. तरी त्यांनी क न्याय निवाडा लोकनेता फाउंडेशनचे काम व्यवस्थित करून पार पाडावे ही त्यांना मी विनंती करतो.
फाउंडेशन रजिस्टर दिल्ली राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री दत्तात्रय मांजरेकर यांनी मला करवीर तालुकापदी अध्यक्षपदी निवड केलेली आहे. मी माझं काम प्रामाणिक व चोखपणे भगवंताच्या साक्षीने करेन याची मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.